कुंभार वेशीतील रेवणसिद्ध आश्रम मठात सोन्नलगी ते श्रीशैल पदयात्रा भक्त मंडळाच्या वतीने महाप्रसाद. सोन्नलगी ते श्रीशैल पदयात्रा भक्त मंडळ ट्रस्टच्या वतीने कुंभार वेशीतील रेवणसिद्ध आश्रम मठात सद्भक्तांना गुरुवारी दुपारी 2 वाजता महाप्रसाद देण्यात आले. मागील 50 वर्षांपासून राजशेखर सिद्धरामय्या हिरेमठ यांच्या नेतृत्वाखाली ही पदयात्रा सुरू असून यात सुमारे 3500 पदयात्रेकरू सामील होत असतात. यासाठी सोलापुरातील अनेक दानशूर व्यक्ती सढळ हाताने धनधान्य स्वरूपात मदत करत आहेत. या सर्वांना व समस्त सोलापूरवासियांना श्रीशैल मल्लिकार्जुनांचा आशीर्वाद लाभावा यासाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती वेदमूर्ती श्रीशैल राजशेखर हिरेमठ यांनी पत्रकारांसमोर बोलताना दिली.
महाप्रसाद म्हणून एक दिवशी ठरवून सर्वांना इथला जे देणगी दिले, जे न दिले, सर्वांना त्या मलयाचा एक आशीर्वाद भेटायला पाहिजे म्हणून प्रसादाचा कार्यक्रम आम्ही ठेवतो. आज ते कार्यक्रम संपन्न होत आहे. ही परंपरा मागील 50 वर्षापासून चालवलं आहे माझ्या वडिलांनी, परमपूज्य राजशेखर सिद्धरामय्या हिरेमठ ही परंपरा ही चालवत आले. सोन्नलगी ते श्रीशैलम पदयात्रा भक्त मंडळ हे ट्रस्ट आहे. त्या ट्रस्टमध्ये 11 लोक आम्ही सर्वजण आहात. त्या सर्वांचं सहकार्य महत्त्वाचं आहे. पूर्ण एक महिना आपापले कामं सोडून पदयात्रेसाठी ते झटतात आणि सोलापूर ते श्रीशैलपर्यंत सर्व अन्नदान करणारे पण भक्त भरपूर आहेत. आता ही यात्रा मे महिना म्हणजे उन्हाळ्यामध्ये असतो. फेब्रुवारी मार्च हा कडक ऊन असतो. या उन्हामध्ये असलं तरी कुठेही आम्हाला निवारा, पाणी, अन्न कुठेही कमी पडलं नाही. हे सर्व मल्लिकार्जुनाची कृपा आहे. माझ्याबरोबर साधारणतः इथनं सोलापूरपासून ते 100, अक्कलकोटला 150, आळंदला 400, गुलबर्गाला पोचल्यावर 600 आणि शहापूरला पोचल्यावर 700 ते 750चे लोक होते. मग तेथून आम्ही ही यात्रा गेल्यानंतर आत्मकूर येतो. तिथनं डोंगर चढायचा असतो. त्या डोंगर चढण्यासाठी साधारणतः यावर्षी आमच्याबरोबर 3500 लोक होते. इथं फक्त 700 ते 800 लोक होते, पण डोंगर चढण्यासाठी म्हणून जे आहेत आपापले कार घेऊन आलेले, बसने आलेले सर येऊन आम्हाला भेटून आमच्याबरोबर डोंगर चढायला येतात. ही परंपरा अशीच चालू द्या म्हणून मी त्या श्रीशैल मल्लिकार्जुन आणि शिवयोगी सिद्धरामेश्वरच्या चरणी मी साष्टांग दंडवत घालून मागत आहे. श्रीशैल मल्लिकार्जुन महाराज की जय.